नमस्कार. खरं तर करमाळा तालुक्यामध्ये पंचायत समिती, करमाळा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद च्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामध्ये पाहिलं तर आज म्हणजेच 20 जानेवारी रोजी मोठं शक्ती प्रदर्शन करत कोर्टी जिल्हा परिषद मधून त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करणारे सुभाष आबा गुळवे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर शक्ती प्रदर्शन म्हटलं की लोकांचं एक वेगळंच व्यक्तिमत्वही दिसतं. लोकांना मानणारा जो वर्ग असतो तो शक्ती प्रदर्शनामध्ये येत असतो. परंतु ते शक्ती प्रदर्शन खरं तर कोणी पैसे देऊन, कोणी इतर काही गोष्टींनी बोलवलं जातं. परंतु खरं तर या ठिकाणी आबा स्वतः आपल्या सोबत आहेत. आबा, खरं तर आता निवडणुका होत आहेत, परंतु शक्ती प्रदर्शन का आता पहिल्यांदाच विचारावं लागेल, नेमकं शक्ती प्रदर्शन आपण केलं, प्रेमापोटी झालं, लोक आली होती का खरंच त्यांना असं हे आणलं होतं?
तुम्हाला मी गर्वाने सांगू इच्छितो, जवळजवळ 245 ते 50 गाडी माझ्या रॅलीमध्ये सहभागी घेतला होता उमेदवारी अर्ज दाखल करा येताना. परंतु कुठल्याही एकाही गाडीला मी भाड्याने आणलेली नव्हती किंवा माझ्याकडनं भाडं देखील त्यांनी घेतलेलं नाही. स्वयंपूर्तीने स्वखर्चाने सर्व गाड्या या ठिकाणी कार्यकर्त्यांनी भरून आणल्या होत्या. ह्याच्यामध्ये येतच माझं सगळं कामाचं जे यश आहे ते या तुम्हाला रॅलीमधूनच दिसतंय. कारण गेली 18 वर्षे मी बारामती ॲग्रोमध्ये ऊसाच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यामध्ये काम करतोय. आणि मग आज जो शेतकरी जो ज्या मोटरसायकल होती त्याच्याकडे आज फोर व्हीलर आली आणि त्याचं म्हणणं असं की बाबा ही फोर व्हीलर तुमच्याच सहकार्यातून आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला व्यवसाय दिला, एकेका आमच्याकडं वाहन मालकाकडे 3-3 4-4 वाहन आहेत आणि त्यांनी मग फोर व्हीलर घेतलेले आहेत आणि त्या फोर व्हीलर स्वखर्चाने माझ्या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे मी सर्व जेवढे काय माझ्याबरोबर जे उत्साहपूर्ती ज्या पद्धतीनं वाहनं सगळी आली होती आणि आमचे वाहनधारक यांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो की कुणीही नया पैसा सुद्धा माझ्याकडनं घेतलेला नाही, हे गर्वाने मी सांगू इच्छितो.
तर आजचा जो उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे हा नेमका कोणत्या पक्षाकडनं, गटाकडनं का नेमका अपक्ष म्हणून काय का, किंवा म्हणजे आता जरी अपक्ष असला तर AB form कुठल्या पक्षाचा असणार आहे?
आज तर मी फॉर्म दाखल केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि मग आता ज्या पद्धतीनं अजून उद्याचा दिवस आहे, ज्या पद्धतीनं काही घडामोडी होत आहेत, काही श्रेष्ठीने काय निर्णय घेतात, त्या निर्णयाला आम्ही समर्थन करू आणि ते जे आदेश देतील त्याचं पालन करू.
सध्याची जी करमाळा तालुक्यामध्ये किंवा सर्वत्रच एक चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादीचे जे काही AB form असतील ते मोहिते पाटलांकडे आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आता इथं सविताराजे भोसले यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे दोन्ही राष्ट्रवादीकडून. कुठेतरी कोंडीमध्ये पकडण्याचा किंवा राजकीय डावपेच दिसून येतोय?
नाही, ह्यामध्ये तर अजून मला काही तशा अधिकृत माहिती मिळालेली नाही. AB form कोणाला मिळाले हे मी चर्चा पण ऐकतो आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की AB form आम्हाला जनतेचा असला पाहिजे आणि जो जनतेमधून जो प्रतिसाद आहे, उदंड प्रतिसाद मला आज मिळतोय, त्याच्यामुळं ज्या पद्धतीने श्रेष्ठी निर्णय घेतील त्या पद्धतीने मी इलेक्शनला सामोरं जाणार आहे.
तरी आता सध्या जसं आपण सांगितलं की मी जनतेतून हे जनतेचाही फॉर्म असला पाहिजे तसं, आणि ज्या आपल्या वाहनं आली होती, समर्थनात जी वाहनं आली होती, आपला माणूस म्हणून त्याच्यावरचा लोगो पाहायला मिळाला. खरं तर या ठिकाणी आपला माणूस अपक्ष का होईना निवडणुकीमध्ये उतरणार का?
आता मी तुम्हाला त्याच्यावरती उद्या संध्याकाळी बोलेन.
बरं, सध्या ह्या सर्वच बाबींचा राजकारणाचा जर विचार केला तर करमाळा तालुक्यामध्ये गटातटाचं राजकारण पहिल्यापासून पाहायला मिळालेलं आहे. संजय मामा शिंदे आणि भाजप हे दोन्ही गट किंवा राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आलेले आहे. शिवसेना आता स्वबळावर लढण्याचे काल जिल्हाध्यक्षांनी सुद्धा संकेत दिलेले आहेत. तसं काय आपल्याला काय संपर्क झालेला आहे? कारण की त्यांनी बरेच मोठी मोठी नावं सुद्धा घेतलेली आहेत की संपर्क आम्ही करतोय म्हणून.
ह्यामध्ये मला खरंच काही माहिती नाहीये. मी गेली 2 दिवस मी भागामध्ये करत होतो आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो, त्यामुळे त्यांच्याकडनं एवढा मला प्रतिसाद आज मिळतोय इलेक्शनला, ह्याच्यामध्ये मला खरंच जे काही वर चाललेलं आहे त्याची पूर्णपणे खात्रीलायक माहिती नाहीये.
राष्ट्रवादी आपण रोहित पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून सुद्धा काम करताय. काय त्या ठिकाणाहून काय दादांनी आपल्याला काय राष्ट्रवादीकडनं लढण्यासाठी सांगितले?
आज तरी आपण राष्ट्रवादी म्हणूनच फॉर्म भरलेला आहे. आता उद्याच्याला अजून दोन्ही आपण त्या AB form मध्ये दाखल केलेलं आहे.
तुतारी का घड्याळ?
घड्याळ पण टाकलेलं आहे आणि तुतारी पण टाकलेली आहे आणि सफरचंद पण टाकलेलं आहे. आता जो काही वर्णश्रेष्ठी आदेश देतील किंवा ज्या पद्धतीनं काही घडामोडी होतील त्या पद्धतीनं निश्चितपणे निर्णय घेऊ. पण तुम्हाला एकच खात्रीने सांगतो की आमच्या भागामध्ये जे काही वातावरण निर्मिती झालेली आहे त्याच्यामुळं तिथं उभा कोण आहे ह्याच्यावरती जास्त भर आहे. कारण गेली 7 वर्ष मागच्या पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषद सदस्य होत्या वहिनी, अतिशय प्रचंड नाराजगी त्यांच्या या कार्यकाळामध्ये झालेली आहे, कारण कुठलंही काम त्यांच्या हातून झालेलं नाही. आता ते सांगतायत की कोरोनाचा काळ वगैरे सगळे चुकीच्या देतात, कारण प्रशासनामधलं खरंच त्यांना काही कळत नाहीये आणि नुसतं आपलं लोकांना हे सगळे लोकांनी आमच्या भागातले ओळखलेलं आहे, त्यामुळे वहिनीला पूर्णपणे आमच्या मतदारांनी नाकारलेलं आहे. आणि त्याचं उदाहरण आज जर तुम्ही बघितलं असेल तर एवढा प्रतिसाद मला मिळालेला आहे की प्रत्येक गावातून कमीत कमी 10 ते 15 गाड्या होत्या आणि म्हणून एवढ्या आज 250 275 गाड्या आज एवढा मोठा ताफा माझ्या उमेदवारी दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. ह्याच्यावरूनच तुम्ही घ्या की प्रचंड नाराजगी मागच्या सदस्यावरती आहे आणि त्या 5 तारखेला ते मतदार पेटीतून 100% दाखवणार आहेत आणि त्यांच्या प्रतिसादामुळेच मी इलेक्शनला उभा राहतोय. आणि मी इलेक्शनला खरंच उभा राहणार नव्हतो, इच्छुक देखील नव्हतो, परंतु गेले 8-10 दिवस प्रचंड मला प्रेशर हे आमच्या लोकांनी आणलं आणि त्याच्यातूनच हा उत्साहामध्ये आज मी त्यांच्या उपस्थितीमध्ये फॉर्म दाखल केलेला आहे माझ्या पत्नीचा.
तरी आपल्या भागाचा जर विचार केला तर तिकडे उजनी भाग जलाशयाचा एक भाग त्या ठिकाणी येतोय, त्यामुळे तिकडची सधनता म्हणजे शेतीचा भाग आहे, ऊसाचा केळीचा भाग आहे आणि त्या ऊसाच्या आणि केळीच्या भागामुळे तिकडे सधनता बऱ्यापैकी शेतकऱ्यांची आहे. परंतु तरी सुद्धा त्या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या मिटलेल्या नाहीत. रस्त्याच्या असेल किंवा लाईट किंवा इतर पाण्याची ह्या समस्या, मूलभूत गरजा आणखी सुद्धा मिटलेल्या नाहीत. काय सांगा, त्या तुमच्या पथ्यावर पडतील का?
निश्चितपणे आत गेली अडीच दोन मला वाटतं एक वर्ष झालं असेल, वर्ष सव्वा वर्ष झालं असेल विधानसभा झालेली, कुठलंही काम आपल्या भागामध्ये झालेलं नाही. आम्ही आदिनाथ कारखान्याच्या इलेक्शनला पण आम्ही सामोरं गेलो, त्यामुळे कुठलेच या ठिकाणी विकासाची कामं आत्ताच्या आमदाराच्या हातून झालेली नाहीत. वास्तविक पाहता गेले 5 वर्षामध्ये आदरणीय संजय मामाचं नेतृत्व ज्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये होतं, खरंच आमच्या पश्चिम भागामध्ये आज डिकसळ कोंढरा चिंचोली जो पुणे जिल्ह्याला जोडणारा एकमेव रस्ता आहे, 55 कोटी रुपये संजय मामाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही त्या पाठपुरावा केला आणि मामाने त्याला 55 कोटी रुपये मंजूर करून आणले आणि काम देखील चालू झालेलं आहे. आता त्याचं डिझाईन चेंज केलेलं आहे आणि आता पाणी टक्केवारी जास्त असताना सुद्धा धरणाची ते थोड्याच दिवसामध्ये काम चालू होत आहे आणि ज्या पद्धतीनं कुगाव आणि शिरसोडीचा पूल आहे त्या धर्तीवरती ते काम चालू आता आम्ही डिझाईन बदलून घेतलेले आणि ते काम चालू होणार आहे. याचं सगळं श्रेय आदरणीय संजय मामाला आम्ही देतो.
तरी तिकडच्या काय मूलभूत गरजा ज्या पूर्ण होत नाहीत त्याचा आपल्याला काय कितपत फायदा होईल? कारण की आपण सुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांचा ऊस असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी मूलभूत गरजांसाठी सुद्धा आपण म्हणजे प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी उभा राहत आहे. शेतकऱ्यांचं सुद्धा बऱ्यापैकी मी फिरलो त्यावेळेस त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, काय त्याचा कितपत आपणाला आहे?
निश्चितच तुम्हाला बारामती ॲग्रोमुळं मला सभासदांनी आणि ऊस उत्पादकांनी खरं डोक्यावर घेतलेलं आहे, कारण त्यांच्या अडीअडचणी आमच्या भागातले रस्ते नीट नसल्यामुळं फार अडीअडचणीमध्ये ऊस असतात आणि मग ते ऊस काढताना सुद्धा तिथलं लेबर, तिथली वाहनं त्या ठिकाणी गेली जायला पाहिजेत. मग त्या भागामध्ये दुसरे कारखाने येत नाहीयेत. मग आम्ही त्या भागाचा अभ्यास केलेला असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणच्या टोळ्या तयार केल्या आणि म्हणून लोकांना माहिती आहे की किती जरी अडचण आली तरी बाबा ऊस बारामती ॲग्रोन येतो आणि त्याचा निश्चितपणे मला फायदा आहे. आणि दुसरी मला एक सांगायची गोष्ट की जिल्हा परिषदमध्ये ज्या काही सुविधा असतात, मग समाज कल्याणच्या सुविधा असतील, आरोग्य खात्यामधल्या सुविधा असतील, त्या सुविधा 5 वर्षामध्ये कुठल्याही आमच्या त्या ठिकाणी त्या त्या योजना मिळाल्या नाहीत. आता उदाहरणार्थ समाज कल्याणमध्ये मागासवर्गीयाची योजना आहे, त्याच्यामध्ये एकही काम आमच्या भागामध्ये कुठलंच ह्या वहिनीने केलं नसल्यामुळं आणि ज्यावेळेस मी उपाध्यक्ष होतो जिल्हा परिषदचा त्यावेळेस प्रचंड काम आमच्या भागामध्ये उभा केलं होतं. समाज कल्याणचा निधी सुद्धा आम्ही भरपूर प्रमाणामध्ये आम्ही त्या त्या समाजाला दिलेला होता. अशी कुठलीच योजना मग त्याच्यामध्ये संसार उपयोगी भांडी असतील, गॅस असेल, सिलेंडर असेल, ज्या ज्या काय समाज कल्याणच्या योजना आहेत त्या कुठल्याही योजना वहिनीच्या काळामध्ये झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे आज त्यांना या रोषाला सामोरं गेल्याशिवाय पर्याय नाही आणि पर्यायानेच त्यांची फार मोठी या ठिकाणी मतदार निराशा करणार आहे आणि त्यांना तुम्हाला कळेल अतिशय मोठ्या फरकाने धक्कादायक निकाल सगळ्यात जास्त तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जर कोण निवडून येईल तर माझी पत्नी वनिता गुळवे आल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्णपणे खात्री आहे.
म्हणजे याच्या आधीची जिल्हा परिषदेची पुनरावृत्ती या निवडणुकीत होणार?
निश्चित. उलट माझ्या वेळेस जरी त्यावेळेस मला मताधिक्य कमी मिळालं होतं आणि मी तोच सगळा अभ्यास या 12 वर्षामध्ये केला आणि 12 वर्षानंतर पुन्हा या ठिकाणी महिला आरक्षण आल्यामुळं माझ्या पत्नीला या ठिकाणी आम्ही उमेदवारी सगळ्या मतदारांच्या पाठिंब्यावरती या ठिकाणी मी घेतलेली आणि निश्चित तुम्हाला आजच सांगतो की तुम्हाला 7 तारखेला सगळ्यात जास्त मताधिक्य कुर्टी गटामध्ये, जिल्हा परिषद गटात सगळ्यात जास्त मताधिक्याने आमचा उमेदवार निवडून आलेला असेल.
व्यूहरचना पूर्ण झाली.
ओके, धन्यवाद.
खर तर हे होते बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष आबा गुळवे, ज्यांनी त्यांच्या ह्या सर्वच त्यांच्या वाक्यांमध्ये सांगितलं की जे कुर्टी गटातून त्या त्या ठिकाणी हे निवडणूक त्यांच्या धर्मपत्नी निवडणूक लढवत आहेत, परंतु त्या ठिकाणी कोणतीही विकास कामं न झाल्यामुळे किंवा त्या ठिकाणी ज्या सविताराजे भोसले आहेत यांनी कोणतीही कामं न केल्यामुळे त्यांना यावेळेस धक्कादायक पराभवाला सामोरे जावं लागणार आहे आणि जिल्ह्यातील सर्वाधिक मताधिक्य घेणारं हे कुर्टी गटातील हे आमचं सीट असेल, अशा प्रकारे हे त्यांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार राजा नेमकं कुणाला मताधिक्य देते किंवा मतांचा पाऊस कुणाच्या पदरात आणि झोळीत टाकते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. आणि किती मताधिक्याने किंवा आबांचा जो विश्वास आहे हा विश्वास नेमका खरंच मतदार राजा सार्थक ठरवतोय का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.